लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन आजच संपर्क कोल्हापूर सत्त्याण्णव औरंगजेबची चांगली वाट लावली त्या कुणाल कामराने शिवसेने म्हणतो ना स्वतःला तर तू त्या तमिळनाडू मध्ये जा आणि त्या कुणाल कामराला पकडून आण तुझी लायकी ना ला रे उद्धव साहेब बोलायची औरंगजेब कुणाला म्हणतो अरे औरंगजेब तर तू आहे जिथे शो केला त्याची तोडफोड तुम्ही केलत या लोकांनी चाळीस लोकांनी गद्दार केली उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर गोपसला पन्नास पन्नास करोड रुपये घेतले शिंदे गटाचा एक चमचोट खासदार नरेश मस्के यांना आज एक आकलेचे तारे तोडलेले आहेत हा एक एडपड खासदार याला खासदार कसं निवडून दिला लोकांनी हेच कळत नाही हा ईव्हीएमच्या जीवावर निवडून आलेला आहे आज जनतेने तर याला मतदानच केलं नसेल हा चुकून ईव्हीएमच्या जीवावर आलेला आहे बिंडोग माणूस आहे त्यानं आज आमच्या पक्षप्रमुख उद्धव साहेबांना आधुनिक औरंगजेबची उपमा उपमा आहे अरे चमछोट नरेश मस्के तुझी लायकी आहे का रे उद्धव साहेबांवर बोलायची तुझ्या पक्षाला एसनशिला तुझ्या पक्षाची चांगली वाट लावली त्या कुणाल कामराने एक काय कॉमेडी केली तुमच्यावर तुमच्या पक्षावर की तुमचा पक्ष त्या कुमा कुणाल कामराच्या पाठीमागे लागला जिथे शो केला त्याची तोडफोड तुम्ही केलात तिथं कुणाल कामरा नव्हताय तो राहतो तमिळनाडूला अरे नरेश मस्के अगोदर त्या तमिळनाडू मध्ये जा आणि त्या कुणाल कामरा तुझ्या हिंमत असेल ना तर त्या कुणाल कामराला पकडून आण तू जर खरा शिवसेने म्हणतो ना स्वतःला तर तू त्या मध्ये जा आणि त्या कुणाल कामराला पकडून आण तुझी लायकी जी। ना रे उद्धवसाहेब बोलायची औरंगजेब कुणाला म्हणतो अरे औरंगजेब तर तू आहे तू तुझी दाढी बघ अगोदर औरंगजेबा सारखी दिसते तुझं तोंड बघ हरशामध्ये औरंगजेबची अवलाद कुणाला औरंगजेब म्हणतो तुम्हाला एक कुणाल कांबरा भारी पडला आणि म्हणे गद्दार म्हणल्यामुळे आम्ही त्याला सोडणार नाही अरे तुम्ही गद्दारच आहे अख्खा महाराष्ट्र बच्चा बच्चा म्हणतो महाराष्ट्रातला बच्चा बच्चा या लोकांनी चाळीस लोकांनी गद्दार केली उद्धव साहेबांच्या पाठीत खंजूर कोपसला पन्नास पन्नास करोड रुपये घेतले हा महा अख्खा महाराष्ट्र म्हणतोय कुणाकुणा तोंड बंद करणार तुम्ही का तुमच्या बापाचा महाराष्ट्र आहे तुमच्या बापाचा महाराष्ट्र आहे का कोणी तुम्हाला काय बोललं तुम्ही जेलमध्ये घालणार का हा बाळासाहेब ठाकरेचा शिवसैनिक आहे आणि गद्दाराला गद्दार म्हणणार होय तुम्ही गद्दार गद्दारच आहात उद्धव साहेबाच्या पाठीत खंजीर गुपसून बीजेपी बरोबर गेलेले गद्दार लोक आहेत तुम्ही अरे स्वतःच्या बापाला बाप माना अगोदर उद्धव साहेबाचा बाप चोरून उद्धव साहेबाला उद्धव साहेबांवर टीका करता तुम्ही तुमची लायकी आहे अरे ज्या बापाने तुम्हाला जन्म दिला ना त्या बापावर बोलण्याचा अधिकार नाही नरेश बसके तुम्हाला अरे एक कुणाल कामरा तुमच्या सगळ्या पक्षाला भारी पडला ए सनशिला आज उद्धव साहेबांनी चांगलं नाव ठेवलं ए संशी तुमची लायकी ना रे स्वतःला हिंदू म्हणून घेता तुम्ही काय का, कसले हिंदू तुम्ही ज्या बाळासाहेबांनी मातोश्रीने तुम्हाला एवढं मोठं केलं उद्धव साहेबांनी तिकीट दिली ठाण्यातून आजपर्यंत तुमच्या हातात ठाणे दिला तुम्ही काय उपकार ठेवले उद्धव साहेबांचे खाऊन खाऊन ताटाला लात मारणारी औलाद तुझी नरेंद्र तु आमच्या उद्धव साहेबला औरंगजेब रे अरे औरंगजेब चा तर तू आहे तुझं तोंड बघा रशामध्ये औरंगजेबची ची दहावी अवलाद वाटतो नरेंद मस्के मध्ये राहून टीका कर तुझी तेवढी लायकी नाही म्हंतूला आता मी दक्कन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवी परफेक्ट मार्गदर्शन दक्कन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दक्कन फार्मच्या मदतीने दक्कन फार्म आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग आज संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी तेव्हा अधिक माहितीसाठी दक्कन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच जॉईन व्हा